Vaishali Mejwaniमध्ये आज आपण टम्म फुगलेली पांढरी शुभ्र तांदळाचं पीठ किंवा तांदूळ न वापरता ही भाकरी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर ही भाकरी तयार करत असताना आपण कोणतंही पीठ वापरलेलं नाही तरी देखील ही भाकरी अगदी मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र तयार होते. म्हणजेच आपण इथे ना तांदळाचं पीठ वापरलंय, ना ज्वारीचं, ना बाजरीचं. तर इथे ही भाकरी आपण कशा पद्धतीने तयार केलेली आहे, याचं पीठ कशा प्रकारे तयार केलेलं आहे, भाकरी अगदी मऊ लुसलुशीत राहण्यासाठी ती कशा प्रकारे शेकवून घेतलेली आहे किंवा भाजून घेतलेली आहे याबद्दलच्या सगळ्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत पाहायला मिळणार आहेत. तर ही भाकरी अगदी दोन दिवस मऊ लुसलुशीतच राहते, अजिबात वातट किंवा कडक होत नाही. तर अगदी अशीच भाकरी तयार करण्यासाठी कोणतीच स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. सुरुवातीला आपण ही भाकरी तयार करण्यासाठी एका कढईमध्ये किंवा एखाद्या पसरट भांड्यामध्ये एक वाटी आणि अर्धी वाटी म्हणजेच दीड वाटी इतकं पाणी घेणार आहे. आता यामध्येच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि सोबतच पाव चमचा इतकं आपण यामध्ये तूप घालून घेणार आहे. तर तूप घातल्यामुळे भाकरी अगदी मऊ लुसलुशीत राहते, अजिबात वातट वगैरे होत नाही. इथे आता तूप घालून झाल्यानंतर पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता यामध्येच आपण एक वाटी इतका बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तर इथे आज आपण कोणतंही पीठ न वापरता रव्याची भाकरी तयार करणार आहोत, त्यामुळे इथे मी अगदी बारीक रवा वापरलेला आहे. आता या पाण्याला उकळी आल्यानंतर लगेचच यामध्ये रवा आपल्याला घालून मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही दोन वाटी पाणी देखील घेऊ शकता, म्हणजे एक वाटी रवा असेल तर त्यासाठी दोन वाटी पाणी देखील घेऊ शकता, पण सुरुवातीला अंदाज येण्यासाठी मी इथे फक्त दीड वाटी पाणी घातलेलं आहे आणि या पद्धतीने तुम्हाला हे पीठ तयार करून दाखवत आहे. आता जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा एक ते दोन वेळा मिक्सरमधून फिरून थोडासा बारीक करून घेऊन या पद्धतीने तुम्ही हे पीठ तयार करून घेऊ शकता. थोडक्यात आपण या रव्याची किंवा या पिठाची उकड काढून घेतलेली आहे. तर इथे आज आपण कोणतंही पीठ न वापरता रव्यापासून पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत दोन ते तीन दिवस अगदी मऊ लुसलुशीत राहणारी ही भाकरी तयार करणार आहोत. आता हा रवा या पाण्यासोबत मिक्स करून झाला की याला वाफ वगैरे काढून न घेता लगेचच आपण एका पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि थंड पाण्याचा हात लावून या पद्धतीने हे पीठ आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला गरम असताना हे पीठ मळता येत नसेल तर तुम्ही एखादा पेला किंवा तांब्या घेऊ शकता आणि हे पीठ या पद्धतीने थोडंसं मॅश करून नंतर कोमट झालं की हाताने मळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने थंड पाण्याचा हात लावून आपण हे पीठ मळून घेणार आहोत.
आधी आपण सुरुवातीला दीड वाटी इतकं पाणी घेतलं होतं आणि त्यानंतर परत अर्धी वाटी थंड पाणी घेऊन या प्रकारे मऊसर असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता गोळा तयार करत असताना जर पीठ हाताला चिटकत असेल तर तुम्ही पाण्याचा आणि तेलाचा हात लावून हे पीठ मळून घेऊ शकता. पीठ मळून झाल्यानंतर आपण हातावर एखादा छोटा गोळा तयार करून बघायचा आणि याला भेगा जात नाहीत हे पाहायचं आहे. जर याला भेगा जात असतील तर परत पाण्याचा हात लावून हे पीठ आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. पण शक्यतो या पिठाला भेगा जात नाहीत. आपण जर पीठ चांगलं मळून घेतलं आणि याची उकड चांगली काढून घेतली की हे पीठ अगदी एकसारखं तयार होतं. फक्त इथं हे पीठ तयार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की उकळत्या पाण्यामध्ये रवा घातल्यानंतर आपल्याला तो लगेचच मिक्स करून घ्यायचा आहे आणि या पिठाच्या आपल्याला गुठळ्या होऊ न देता हा रवा एकसारखा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपलं हे छान असं रव्याचं पीठ तयार झालेलं आहे, म्हणजे भाकरीसाठीचं पीठ तयार झालेलं आहे. आता इथे भाकरी करून घेण्यासाठी मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. यावर तेलाचा आणि पाण्याचा हात लावून घ्यायचा. तयार केलेला गोळा आपण यावर ठेवून घेतलेला आहे आणि आता लाटण्यानी आपल्याला हवी तितकी याची पातळ अशी भाकरी लाटून घ्यायची आहे. इथे आता मी पीठ न लावता प्लास्टिक पेपरचा वापर करून ही भाकरी या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. जर लाटण्याला पीठ चिटकत असेल तर लाटण्याला पण थोडासा पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून घेऊ शकता. फक्त एकदाच आपल्याला प्लास्टिकच्या पेपरला आणि लाटण्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे पीठ न लावता देखील आपण ही भाकरी या पद्धतीने लाटून घेऊ शकतो. जर तुम्हाला प्लास्टिकचा पेपर किंवा कोणताही बटर पेपर वगैरे न वापरता ही भाकरी लाटून घ्यायची असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं किंवा बाजरीचं कोणतंही पीठ तुम्ही घेऊ शकता आणि त्या पिठामध्ये हा गोळा घोळवून तुम्ही भाकरी लाटून घेऊ शकता. जर तुम्हाला भाकरी थापून करता येत असेल तर तुम्ही याच पिठाची भाकरी थापून देखील तयार करू शकता. पण इथे मी ही अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे जेणेकरून कोणीही भाकरी सहजरित्या तयार करू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त पातळ अशी ही आपली रव्याची भाकरी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता की ती ट्रान्सपरंट अशी ही भाकरी आपली बनवून तयार झालेली आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर गरम असलेल्या तव्यावर आपण ही भाकरी घालून घेतलेली आहे. खालची जी भाकरीची साईड आहे ती आपण खालच्या साईडलाच ठेवली आहे आणि वरच्या साईडला आपण हाताने थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे जेणेकरून भाकरी अगदी मऊ लुसलुशीत राहते. आपण याआधी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी सोबतच तांदळाची भाकरी उकड न काढता किंवा उकड काढून कशा पद्धतीने तयार करायची याबद्दलचे सगळे व्हिडिओ शेअर केलेले आहेत. तर इथे आज आपण ही रव्याची मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र भाकरी कशी तयार करायची ते पाहिलेलं आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर ही भाकरी शेकवून घेत असताना वरची बाजू कोरडी झाली की मग ती आपण पलटून घेतलेली आहे. शेवटपर्यंत आपल्याला गॅस हा मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे आणि भाकरी आपल्याला दोन्ही साईडनी खरपूस अशी शेकवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी तांदळाच्या भाकरीसारखी ही आपली रव्याची मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र टम्म फुगलेली भाकरी बनवून तयार होते.
याच पद्धतीने आपण दुसरी भाकरी देखील शेकवून घेणार आहोत. तर एखाद्या वेळेस आपल्या घरामध्ये कोणतंही पीठ अवेलेबल नसेल तर आपण अशा पद्धतीने रव्याची भाकरी देखील तयार करू शकतो आणि ही भाकरी तयार करण्यासाठी फार वेळ लागत नाही. ज्या पद्धतीने आपण ज्वारी, बाजरी किंवा तांदळाची भाकरी तयार करतो त्याच पद्धतीने आपण ही रव्याची भाकरी तयार करून घेतलेली आहे. फक्त इथे आपण कोणतेही पीठ न वापरता रवा वापरलेला आहे, त्यामुळे उकड काढून घेत असताना पीठ आपल्याला लगेच मिक्स करून ते मळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत आणि भाकरीचं पीठ आपलं एकसारखं तयार होऊन भाकरी देखील एकसारखी आणि मऊ लुसलुशीत तयार होते. तर इथे अशा पद्धतीने मी एकदा कालथ्यानी आणि एकदा कपड्यानी तुम्हाला ही भाकरी शेकवून दाखवलेली आहे. तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही ही भाकरी शेकवून घेऊ शकता. काही जणांना जास्त शेकवलेली भाकरी आवडते तर ते जास्त शेकवून घेऊ शकतात, तर काही जणांना अगदी पांढरी शुभ्र भाकरी आवडते तर त्यामुळे ते त्या पद्धतीने ही भाकरी शेकवून घेऊ शकता. जर भाकरी अगदी व्यवस्थित फुगली की ती मस्त शेकली जाते, म्हणजेच ती अजिबात कच्ची वगैरे राहिलेली नसते. अशा पद्धतीने आज इथे आपण मस्त मऊ लुसलुशीत कोणतंही पीठ न वापरता ही रव्याची भाकरी कशी तयार करायची ते पाहिलेलं आहे. आजचा व्हिडिओ किंवा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.